नमस्कार, मी निकिता क्षीरसागर आणि आपण बघत आहात Abhijeet Bharat. भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे एका समर्पित मोहिमेअंतर्गत दरवर्षी मुख्य विषयांवर जागरूकता वाढवण्यासाठी आर्थिक साक्षरता सप्ताह साजरा केला जातो. आर्थिक साक्षरतेवर तरुण प्रौढांवर लक्ष केंद्रित करून करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट विषयावर हा सप्ताह साजरा केला जात आहे. आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार चोवीस चे उद्घाटन चिटणवीस सेंटर, नागपूर येथे आयोजित करण्यात आले होते. उद्घाटनाप्रसंगी सचिन शेंडे, क्षेत्रीय निदेशक, भारतीय रिझर्व्ह बँक, सुजाता लाल, मुख्य महाप्रबंधक, भारतीय रिझर्व्ह बँक हे मान्यवर उपस्थित होते.
Sonekar, as a district coordinator म्हणून मी काम करते Khadi and Village Industries Commission Nagpur ऑफिसला. या आमचं कमिशनचं मेन उद्देश आहे की जात जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन कसं होणार आहे. त्याकरता आमची एक स्कीम आहे, Prime Minister Employment Generation Programme, पंतप्रधान रोजगार सृजन कार्यक्रम. या कार्यक्रमाच्या अंतर्गत, या स्कीमच्या अंतर्गत आम्ही लोकांना loan subsidy based loan scheme आहे. यामध्ये थर्टी फाय पर्सेंट सबसिडी दिली जात असते ग्रामीण भागातील क्षेत्रातील लोकांना आणि फिफ्टीन ट्वेंटी फाय पर्सेंट ही अर्बन क्षेत्राला, म्हणजे शहरी भागातील लोकांना दिली जात असते. आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन कसं व्हावं, न्यू स्टार्टअप कसं तयार व्हावं, नवीन उद्योजक कसे तयार व्हायचे आणि त्याचबरोबर त्यांना प्रशिक्षणसोबतच आम्ही फायनान्शियल सपोर्ट करतो आणि त्यांना ट्रेनिंगसुद्धा देतो आहे इतकं. त्याचबरोबर त्यांना ट्रेनिंग दिल्याबद्दल त्यांचं फायनान्शियल बँकेशी जे काही रिलेशन, बँकेमध्ये जे काही पेंडिंग केसेस असेल तर आपण आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करत असतो. मेन उद्देश आमचा तेच आहे की एम्प्लॉयमेंट जनरेशन व्हावं, लोकांना जास्तीत जास्त जे काही नवीन उद्योजक आहेत त्यांना काय काय प्रॉब्लेम्स येत असतात बँकेतून लोन घेण्याकरता, पण या स्कीमच्या माध्यमातून जे काही अडथळा येत असतात ते आम्ही त्या कंप्लीट करून देत असतो. हेच आमचं मेन उद्देश या स्कीमच्या माध्यमातून आहे की जास्तीत जास्त रोजगार निर्मिती व्हावी आणि एक नवीन स्टँडअप जे काही स्टार्टअप व्हावं किंवा एंटरप्रिनरशिप जास्तीत जास्त वाढावं, त्याचं कार्य हे स्कीम करत असते. आणखी.
महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणारी ही ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना. ह्याच्यामध्ये बेरोजगार युवक युवतींना कुठलाही व्यवसाय करण्यासाठी लोन दिल्या जातं, ज्याच्यामध्ये त्यांना सबसिडी पण मिळते. ज्या बँकेमध्ये त्या बेनिफिशरीचं खातं असेल त्या बँकेमार्फत हे लोन दिल्या जाते आणि त्याला जिल्हा उद्योग केंद्रामार्फत पूर्णपणे मदत केल्या जाते. त्याचं प्रोजेक्ट तयार करण्यापासून तर त्याचं ॲप्लिकेशन भरून देण्यापर्यंत आणि बँकेमध्ये सुद्धा मॅनेजरशी कोऑर्डिनेट करून देण्यापर्यंत त्याला जिल्हा उद्योग केंद्र नागपूरमार्फत सर्वतोपरी मदत करण्यात येईल. तर सर्व युवक युवतींना माझं आव्हान आहे की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं.